मागणी ही आहे, महाबोधी टेम्पल हे ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे. याचं कारण असं आहे, महाबोधी टेम्पल ॲक्ट 1949 हा जो कायदा आहे हा घटनाविरोधी आहे, राष्ट्रविरोधी आहे आणि मानवतेच्या विरोधात आहे. या ॲक्टनुसार इथलं प्रशासन, तिथे जी कमिटी आहे त्याच्यावर 4 ब्राह्मिन्स आहेत, 4 बुद्धिस्ट आहेत आणि तिथला पाचवा जो आहे तो डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे. म्हणजे मेजॉरिटी स्वर्णाची आहे. आणि यामुळे जे बुद्धाचा प्रचार प्रसार हा जो वैश्विक जो प्रचार आहे, कारण बुद्धिस्ट धर्म आणि हे टेम्पल जे आहे हे वर्ल्ड हेरिटेज आहे. इथं बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होण्याऐवजी ब्राह्मणी धर्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे. म्हणून आमची पहिली मागणी आहे की महाबोधी टेम्पल ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे आणि इथलं प्रशासन हे बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे, जेणेकरून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करता येईल. या ॲक्टमुळे तिथं ब्राह्मणाचं वर्चस्व आहे, तिथं दैववाद चाललेला आहे, नमस्कार चालले आहे, धर्मविरोधी तिथं कार्यवाही चाललेली आहे. आणि हा जो ॲक्ट आहे, Buddhist Temple Act of 1949, 1849, हा ॲक्ट घटनेच्या विरोधात आहे.
संघं शरणं गच्छामि.
Freedom to practice, freedom to propagate and freedom of conscience हे धर्माचं स्वातंत्र्य प्रत्येकाला घटनेने दिलं आहे. परंतु या ॲक्टमुळे, कोणता act? Mahabodhi Temple Act of 1949, त्याच्यामुळे हा बुद्ध धर्माचे प्रॅक्टिस करणारा आणि धर्मविरोधी कारवाई करतो आणि म्हणून तो ॲक्ट रद्द केला पाहिजे. धर्माचं स्वातंत्र्य आम्ही करू शकत नाही, ओके. आणि याच्यामुळे समाजामध्ये आणि जगामध्ये अशांतता निर्माण होते. म्हणून हे टेम्पल, महाबोधी टेम्पल ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे. ब्राह्मणमुक्त करून याचं प्रशासन जे आहे हे बौद्धांच्या हाती दिलं पाहिजे.